विकसित राज्य म्हणून त्या ठिकाणी घडलं जातं. तरी सुद्धा महाराष्ट्र आधी गतिमान करायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते त्यांनी रयतेचं राज्य त्या कालावधीमध्ये स्थापन केलं. त्याच मार्गावरती चालण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून करत असताना तसाच लोककल्याणकारी निर्णय घेतला गेला पाहिजे असा आत्मविश्वास अजितदादांनी मनामध्ये त्या ठिकाणी घेतला. आणि आज आपण हे पाहतो,
अहो, हे आमचा कॅमेरामॅन अजून येते तिथं, मी त्यांना फोन.
एक वेगळं बळ घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहोत. एकच वादा अजित दादा, हे महाराष्ट्रातलं ब्रीद वाक्य महाराष्ट्राची जनता त्या ठिकाणी अनुभवते आहे. पण अजित दादाचा वादा म्हणजे लाभ आणि बळ. लाभ द्यायचा जनतेला, राज्याचा 12-12.5 कोटी जनतेच्या पर्यंत आम्हाला लाभ त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. त्यांना अधिक बलशाली बनवायचं आहे, त्यांच्यामध्ये बळ त्या ठिकाणी निर्माण करायचं आहे. 50% लोकसंख्या असलेल्या माझ्या माता भगिनींना सुद्धा माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना याच्या अंतर्गत दरमहा 1500 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी देत त्या नारी शक्तीला मजबूत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. समाजातल्या सर्वंकष घटकासाठी तो प्रयत्न त्या ठिकाणी केला गेलेला आहे. ही योजना करत असताना विशिष्ट समूहासाठी नाही, सर्व धर्मियासाठी, समाजातल्या सगळ्या घटकांच्यासाठी या साऱ्या क्रांतिकारी योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ त्या ठिकाणी होणार आहे. याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांना माझी हीच विनंती आहे, जनतेचा सन्मान करण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आपण बाहेर पडलेलो आहोत, तर या सगळ्या लाभ करण्या लाभार्थींच्या पर्यंत पोहोचण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.